नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता मी गावी गेलेली ना, तर गौरी गणपतीचे व्हिडिओ सध्या मी अपलोड करते माझ्या चॅनलवर. आणि गावाला नेटवर्क नव्हतं, त्याच्यामुळे मला त्यावेळेला हे व्हिडिओ अपलोड करता आले नाही. आता ह्या माझ्या खूप छान आणि मस्त अशा आठवणी आहेत, गावचे व्हिडिओ आहेत, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर हे व्हिडिओ आपण शेअर करूया. तर हा व्हिडिओ आहे गौरी आणतात ना त्या दिवशीचा. आता गौरी आणायला आम्ही सगळे विहिरीवर गेलो. आता आम्ही जिकडे उभे आहोत ना त्याच्या अपोजिट साईडला विहीर आहे, पण आता त्याच्यामध्ये पाणी तेवढं नसतं, ती पूर्ण हे झाली आहे, बुडून गेली आहे, म्हणजे माती वगैरे त्याच्यात टाकली आहे. पण इथे जुनी मोठी विहीर होती आणि असं ते बोलतात ना देवाची विहीर असते, इथे पिढ्यानपिढ्या आमच्या इथूनच गौरी आणल्या जायच्या, त्यामुळे अजूनही आम्ही तिथेच गौरी आणायला जातो. आणि ह्या सगळ्या घरातली लोकं आहेत ना जी दिसत आहेत व्हिडिओमध्ये, ही माझ्याच घरातली लोकं आहेत, या माझ्या सगळ्या जावा आहेत. आणि गणपतीमध्ये आमचं घर अगदी भरलेलं असतं, सगळे लोकं गणपतीमध्ये गावाला येतात. म्हणजे ह्याच्यातली दोनच ज्या आहेत ना दोघी जणी त्या गावी राहतात, बाकी सगळे मुंबईला राहतात. पण गणपतीला किंवा मेमध्ये आमची भेट होते. मुंबईला आम्ही जास्त भेटत नाही, पण गावाला मात्र आमची आवर्जून भेट होते आणि खूप छान वाटतं. वर्षातून एकदा दोनदा असे सगळ्यांसोबत एकत्र कुटुंबात राहताना ना एक वेगळंच फिलिंग असतं. आणि मला नेहमीच जॉईंट फॅमिली आवडते, एकत्र कुटुंब आवडतं, त्याच्यामुळे माझ्यासाठी हे दिवस ना खूप आनंदाचे असतात. तर इकडे सगळे मिळून आम्ही गौरी आणायला गेलेलो. आता ही सगळी भाजीची मुळं वगैरे सगळं जे काही गौरी म्हणून आपण घेतो ना, म्हणजे कोकणात जे लोकं घेतात, हळदीचा एक असतं, त्याच्यामध्ये एक लाल भाजीचा डाम असतो, एक तिरडा असतो, एक आगाडा असतो आणि त्यानंतर विहिरीवरचे सात दगड असतात, हळदीचं पाणी असतं, विडा ठेवायचा, अशा बऱ्याच गोष्टी असतात. आणि यावर्षी गौरी आणायचा मान मला होता, तर म्हटलं चला आपण बघूया. आता मला याच्यातलं काहीच समजत नव्हतं, कसं करायचं काय करायचं. ह्या आधी पण एकदा मी गौरी आणलेली दोन हजार एकोणीसला, पण त्यावेळी आता इतकी वर्ष झाली, एक मध्ये चार पाच वर्षाचा गॅप झाला, त्याच्यामुळे मी ते सगळं विसरून गेलेली. तर म्हटलं ही जाऊबाई माझी जे काही करते, जसं काही सांगेल तसंच आपण फॉलो करूया. म्हणून तिला बोलली आधी तू पूजा कर, नंतर मग मी करते. असं बऱ्याच दोघा तिघांनी पहिल्या पूजा केल्या, नंतर मग मी पूजा केली. आणि हे जे फिलिंग असतं ना ते खूप वेगळं असतं, म्हणजे मी शब्दात नाही ह्या गोष्टी एक्सप्लेन करू शकत की आपल्याला हे जे आपले रिच्युअल्स आहेत, हे जे आपले पिढ्यानपिढ्या चालत आलेले जे सण आहेत, ज्या परंपरा आहेत, ह्या जेव्हा आपण फॉलो करतो ना ते वेगळंच समाधान आपल्याला मिळतं. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट मनापासून करतो आणि पुढे ते आपले मुलं बघतात किंवा मुलं आपण ती गोष्ट आनंदाने करतो आहे, खूप उत्साहाने करतो, ही गोष्ट जेव्हा मुलं आपल्याला समोरून बघतात ना तेव्हा ती गोष्ट मुलंही आपली तसंच फॉलो करतात. म्हणून मला असं वाटतं आपले जे काही सण परंपरा आहेत ना ते आपण आहेत तसेच फॉलो केले ना तर पुढे जाऊन आपली पुढची पिढीही त्या गोष्टी तेवढ्याच आनंदाने आणि उत्साहाने करतील. तर मीही इथे पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी एक एक करून पूजा केली, देवाला प्रसाद वगैरे जे काही तिथे ठेवायचं ते ठेवलं. आणि नंतर मग तोंडात पाणी घ्यायचं. जी व्यक्ती म्हणजे जी स्त्री गवर घेऊन निघते ना घराकडे जायला, तर तिने ना तोंडामध्ये पाणी घ्यायचं विहिरीतलं, तर ते पाणी तोंडात घेऊन निघायचं म्हणजे, आणि जाताना बोलायचं नाही एक शब्दही, म्हणजे त्या स्त्रीचं मन विचलित व्हायला नको म्हणून तिच्या तोंडात पाणी दिलेलं असतं. असं मला ह्याचं एक सायंटिफिक रिजन वाटतं आहे. बाकी मला त्याच्यातलं जास्त डिटेलमध्ये काय मला माहिती नाही, पण ती जेव्हा आपण परडी हातात घेतो आणि घरी जायला निघतो ना, तर ते वेगळंच एक प्रकारची भावना असते मनामध्ये की आपण गौराईला आपल्या घरी घेऊन येतो आहे, तिच्यासाठी तिच्या माहेरपणाला आपण तिला घेऊन येतो, हे एक वेगळंच फिलिंग असतं. तर इकडे सगळ्या आम्ही नंतर घरी जायला निघालो. आता आमचं घर काही जास्त लांब नाही आहे, जाताना तुम्हाला दिसेलच. अगदी घराच्या पाठीमागच्या साईडलाच आमची विहीर आहे, म्हणजे ती होती पहिली, आणि तिथे आम्ही गौरी आणायला जातो आणि घराच्या पाठीमागच्या साईडने मग आम्ही पुढच्या साईडला जातो. त्याच्यामुळे कुठे लांब जायची गरज नाही, अगदी जवळच आहे, पाच मिनिटाच्या अंतरावर. आता आम्ही फिरून पाठच्या साईडने पुढच्या साईडला निघणार आहे. तर याच्यातली एक जण पटकन घरात जाऊन मग जे काही ओवाळायचं वगैरे असतं ना ते सगळं करणार आहे पुढे जाऊन. जी ब्ल्यू कलरची मॅक्सी घातली आहे ना ती इथली गावाला राहते, ती जाऊ माझी, तर त्याच्यामुळे तिला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. अजून एक आहे जी जिने साडी घातली, जी सगळ्यात मागे आहे, तर त्या दोघींना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, त्या दोघी गावाला राहतात, त्याच्यामुळे मग ते लोकं आम्हाला जसं सांगतात ना तसं करतो. कारण काय आपण काही नेहमी येत नाही जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. गावच्या लोकांना कसं सगळं माहिती असतं आणि ते लोकं दर वर्षानुवर्ष करत असतात. आम्ही एक वर्ष जातो, परत मग एक दोन वर्षामध्ये जात नाही, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षातही राहत नाही. आणि म्हणून मग ते लोकं ज्या गोष्टी सांगतात ना तसंच मग फॉलो केलं तर ते बरं असतं असं मला वाटतं. त्यानंतर मग आता ही गवर घेऊन आम्ही घरात गेलो. त्याच्यानंतर आमच्या गौरीलाही आम्ही छान सजवलं. पहिलं काय करायची म्हणजे आमच्या आधीच्या ज्या पिढ्या होत्या ना, तर ते लोकं फक्त एवढंच घेऊन म्हणजे हे जे मुळं आम्ही जे घेतली आहेत ना गौराई समजून, तर ते भरपूर क्वांटिटीमध्ये घ्यायचे आणि त्यावेळेला ते सगळं जास्त क्वांटिटीमध्ये मिळायचंही, जास्त क्वांटिटीमध्ये मिळायचं इन the sense म्हणजे ते रानात तेवढ्या जास्त प्रमाणात उपलब्ध होतं. म्हणजे आत्ताही रानात तेवढ्या प्रमाणात ह्या वस्तू उपलब्ध असतील, पण आत्ताची लोकं तेवढं रानात जात नाही किंवा मग आता गौरीला वेगवेगळ्या प्रकारे सजवतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टींकडे तितकासा लक्ष दिला जात नाही. आता ह्या मागचं काय वेगळं अजून रिझन आहे काय मला एवढं त्याचं शास्त्र माहिती नाही, पण जे काही आहे ते खूप चांगले आहेत. आपले रीती परंपरा ज्या काही गोष्टी आहेत ना त्या खरंच खूप चांगल्या आहेत आणि या निमित्ताने सगळी आपलं कुटुंब एकत्र येतं, आपली सगळी माणसं भेटतात आणि घरात एक छान वातावरण तयार होतं. एरवी छोटे मोठे खटके कोणाचे काही नाही काही घरात प्रॉब्लेम चालूच असतात, पण या निमित्ताने घरात भांडणं होत नाही, सगळी लोकं छान आनंदाने गुण्या गोविंदाने घरात नांदतात. तर ही खरंच खूप छान आणि पॉझिटिव्ह बाजू आहे ह्या आपल्या सगळ्या सण समारंभ असतात ना त्यामागची. तर इकडे मी आणि माझ्या जाऊबाईंनी मिळून छान असं गौराईला तयार केलं. आता ह्या ज्या जाऊबाई आहेत ना त्या पण इकडेच राहतात, मुंबईमध्येच राहतात आणि त्या दरवर्षी जातात गावाला. एखाद वर्ष त्यांच्याकडूनही कधीतरी मिस होतं, पण शक्यतो त्याही जातात. आणि छान असं त्यांनी गौराईला तयार केलं, छोटीशी साडी नेसवली, मग दागिने घातले, नथ आणि हळदी कुंकू हे सगळं. आता आम्हीही तिकडे होतो पण तेवढं ते शूट झालं नाही, कारण स्वराने माझ्या शूट करताना हे मोबाईल उभा पकडलेला, जो की आडवा पकडायला पाहिजे होता. तर छान असं मस्त आम्ही आमच्या गौराईला जेवढं जमेल तेवढं छान असं सजवलं, नटवलं आणि छान अशी आमची गौराई तयार झाली. त्यानंतर मग आम्हाला संध्याकाळच्या आरतीच्या प्रसादाची तयारी करायची होती, कारण आमच्याकडे ना आता अशी पद्धत केली आहे की संध्याकाळी आरतीला जेव्हा माणसं येतात ना तेव्हा त्यांना काहीतरी खायला चांगलं करून द्यायचं, म्हणजे वडापाव, मिसळपाव किंवा मग अजून काहीतरी पोहे, असं बऱ्याच गोष्टी ज्या की पहिले एवढा कोण काय करायचं नाही, पण आता ह्या गोष्टी गावोगावी सगळ्यांच्याचकडे केल्या जातात. तर आजच्या आरतीला वडापाव करायचा होता, ती पावाची ऑर्डर बाहेर दिलेली होती आणि आम्हाला दोनशे वडे बनवायचे होते. तर आता ज्या ह्या गौरीला पुढे तयार करतायत ना, तर त्या जाऊबाई माझ्या आणि मी, आम्ही दोघींनी एवढे वडे बनवले, दोनशे वडे. आणि खूप म्हणजे संध्याकाळी पाच वाजल्यापासून रात्री साडेआठ वाजेपर्यंत आम्ही हेच करत होतो. आणि दुसऱ्या दोघी जाऊबाई आहेत त्यांनी आम्हाला मदत केली. सकाळी ते बटाटे उकडणं, भाजी बनवणं, गोळे करणं त्या दुसऱ्या एका जाऊबाईने केलं. आणि संध्याकाळी गरम गरम आम्ही आरतीच्या वेळ अगोदर दोन तास ते वडे तळले. हालत खूप खराब झालेली हे सगळं करून, पण छान वाटलं, कारण खाणाऱ्या लोकांनी त्याची तारीफ केली, त्यांना त्या गोष्टी आवडल्या, त्याच्यामुळे नंतर मग आम्हाला छान वाटलं ते सगळं झाल्यानंतर. आणि दुसऱ्या दिवशी गौरीचा वौसा असतो, तर त्याचीही तयारी करायची होती. आता आम्ही घरात जास्त माणसं आहोत, त्याच्यामुळे प्रत्येकीने एक एक गोष्ट केली. म्हणजे आम्ही जेव्हा वडे करत होतो त्यावेळेला दुसऱ्या जाऊबाईंनी घरात वौशाची तयारी केली दुसऱ्या दिवशीच्या, किंवा दुसऱ्या जाऊबाईंनी घरात गणपतीकडे लक्ष दिलं, कोण येतं जातं, कारण सतत या दिवसामध्ये आपल्या घरी ना माणसं चालत असतात, येत जात असतात, त्याच्यामुळे घरी आपल्या कोण येत आहे त्यांना खायला प्यायला द्या, पाणी द्या, चहा द्या, तर हे सगळ्या गोष्टी चालूच असतात. त्यामुळे घरातही ना एकात दोन माणसांनी थांबावंच लागतं. आता ना इथे लाईट बरोबर नाही आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त रेड आणि भडक भडक असं सगळं दिसतंय. तर इकडे आम्ही दोघींनी मिळून छान असे हे वडे बनवले. आता ह्या चुलीचा जो धूर आहे ना तो सगळा माझ्या डोळ्याला इतका झोंबत होता ना, तर सारखं पाणी येत होतं डोळ्यातून आणि खूप तो धूर असा डोळ्याला झोंबत होता, कारण आपल्याला आता चुलीवर करायची तेवढी सवय राहिली नाही आहे ना, त्यामुळे. आता व्हॉइस ओव्हर करताना मी एक नोटीस केलं आहे की मी व्हॉइस ओव्हर करताना बाहेर थोडंफार कुत्रे भुंकत होते, पण बऱ्याच वेळेला ना असंच होतं, मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करायला जाते ना त्यावेळेला काही ना काही छोटे मोठे इश्यू होतच राहतात. पण ठीक आहे, I hope तुम्ही मला समजून घ्याल. आणि हा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, आजचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या छोट्या व्हिडिओंना चांगला प्रतिसाद मिळतो, तसाच माझ्या ह्या मोठ्या व्हिडिओंनाही नक्कीच चांगला प्रतिसाद द्याल अशी मला अपेक्षा आहे. चला तर मग उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय.